पैसे घे ना. पैसे घे, माझं तर पैसे घे. मारतो मारतो भेंचोद. इथं मारतो तू बजाजनगरमध्ये मारतो, आमच्या पोराला मारतो. अरे अजून तो तू का आले? का आलं तुला भेंचोद? का आलं इथं मारतो तू? काय चिकू तुझ्या एवढा पैसे घे ना, किती लागतात?
छत्रपती संभाजीनगरातील गुन्हेगारी, राजकारण, समाजकारण, व्यापार, उद्योगविश्व, समस्या आणि सामान्यावर होणाऱ्या अन्याय सारं काही टिपणारी आणि प्रभावीपणे मांडणारी, शहर आणि जिल्ह्याचे अपडेट मिनिटा मिनिटाला तुमच्यापर्यंत पोहोचवणारी, 3 लाखाहून अधिक विक्रमी वाचक संख्येची छत्रपती संभाजीनगरची पहिली आणि एकमेव local news website Chhatrapati Sambhajinagar city news. आता कशाला हवी उद्याची आणि संध्याकाळची बात, जेव्हा आत्ताची बातमी मिळत असेल आत्ताच. छत्रपती संभाजीनगर सिटी न्यूजवरील बातम्या वाचण्यासाठी आजच भेट द्या
www.chhatrapatisambhajinagarcitynews.comला.
किंवा गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी सर्च करा संभाजीनगर सिटी न्यूज. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर ॲड असा मेसेज करा. आता छत्रपती संभाजीनगरच्या बातम्या कधीही आणि कुठेही.